चतुर्थी आणि गणपती बाप्पाची उद्या pranpratishtha होईल आणि गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी सध्या गणेश भक्तांची लगबग बघायला मिळते. पेण शहरासह आजूबाजूच्या बाजारपेठेमध्ये खरेदीसाठी अगदी सकाळपासून मोठी गर्दी झाली आहे. इथला आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
गणेशोत्सव अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलाय. उद्या लाडक्या बाप्पाचं आगमन होतंय. गणपती बाप्पाचं या ठिकाणी प्रतिष्ठापना झाल्यानंतर या ठिकाणी आपण बघितलं तर मोठ्या पद्धतीनं कोकणामध्ये हा उत्सव आहे तो साजरा होताना पाहायला मिळतो. मात्र उद्याच्या याच उत्सवाची तयारी आणि याच उत्सवाला लागणाऱ्या साहित्यांची खरेदी करण्यासाठी सध्या पेणच्या या मार्केटमध्ये मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते. हजारो गणेश भक्त आहेत ते या मार्केटमध्ये सध्या दाखल झालेले पाहायला मिळतात आणि त्यामुळं हा संपूर्ण जो मार्केट आहे तो या गणेश भक्तांनी भरून गेलेला पाहायला मिळतो. अगदी फुलांपासून नारळ असतील किंवा इतर जे सजावटीला लागणारे जे साहित्य असतील, पूजेला लागणारे साहित्य असतील, या संपूर्ण गोष्टींची खरेदी करण्यासाठी या गणेश भक्तांनी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळते. अक्षरशः आपण बघितलं तर हा जो मार्केट आहे तो सकाळपासून फुलून गेलेला आहे, भरभरून गेलेला आहे आणि त्यामुळे या संपूर्ण मार्केटला आपण बघितलं तर एक वेगळं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. उद्या गणपती बाप्पाचं आगमन होतंय आणि याच गणपती बाप्पासाठी मोठ्या पद्धतीची तयारी आहे तो गणेश भक्त आदल्या दिवशी करत असतो आणि याच तयारीसाठी लागणाऱ्या संपूर्ण साहित्यांची खरेदी करण्यासाठी आहे की ही जी गर्दी आहे ती झालेली आपण पाहिलेली आहे. गणेश मापराळकर, ABP Majha, Raigad.